माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट विजय धोंडगे यांचा संघर्षमय असा प्रवास राजकारणामध्ये राहिलेला आहे. शेतकरी संघटना ते भाजप असा त्यांचा राजकीय प्रवास असून विधानसभा निवडणुकीच्या नंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि एक तळागाळातल्या लोकांसाठी, सर्वसामान्यांसाठी थेट संबंध असणारा हा कार्यकर्ता आजही कवठा असेल, बारुळा असेल, या विभागामध्ये असणाऱ्या गावात त्यांची थेट अशी ओळख प्रत्येक मतदाराशी, प्रत्येक नागरिकांशी आहे. कुठल्याही कामाला ते धावून जातात अशी त्यांची ख्याती आहे. तर त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या अनुषंगाने आपल्याला Hindvi Banaच्या वतीने हार्दिक शुभेच्छा आणि दिलखुलास चर्चेमध्ये Hindvi Banaच्या आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद, नमस्कार.
सर, आपण शेतकरी संघटना, स्वतंत्र भारत पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप असा जो आपला राजकीय प्रवास आहे, या प्रवासामध्ये पूर्वीचे पक्षात केलेलं काम आणि आता नवीन भाजपमध्ये करत असलेलं काम याच्यामधला मूलभूत असा काय फरक आहे नेमका?
पूर्वी आम्ही चळवळीतलं कुटुंब असल्यामुळे शरद जोशीच्या नेतृत्वाखाली, कैलासवासी शरद जोशी यांच्या नेतृत्वाखाली, आमचे मार्गदर्शक, आमचे कुटुंब प्रमुख शंकरअण्णा धोंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चळवळीमध्ये बरेच वर्ष काम केलो. चळवळीतून आम्ही एका राजकीय पक्षामध्ये 2000ला देशाचे कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये 22 वर्ष काम केलो. त्याही वेळेस आम्ही चळवळीतून आलेले असल्यामुळं राष्ट्रवादीच्या भूमिकेला धरून आम्ही या मतदारसंघामध्ये जनतेचे प्रश्न सोडविण्याचं काम, 20% राजकारण 80% समाजकारण या उद्देशाने या मतदारसंघामध्ये काम केलं. 2009 ते 14च्या कार्यकाळात आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी कंधार लोहा मतदारसंघाचं प्रतिनिधित्वाचं काम करण्याची संधी अण्णाच्या माध्यमातून मिळाली. 12 ते 17च्या दरम्यान जिल्हा परिषद कवठा गटातून आमच्या पत्नी संगीता यांना या ठिकाणी काम करण्याची संधी दिली आणि त्या संधीचा वर आम्ही लोकप्रतिनिधित्व म्हणून काम केल्यानंतर विविध क्षेत्रामध्ये काम करत असताना धार्मिक क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, शासनाच्या विविध विकास कामाच्या योजना ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या माध्यमातून तीर्थक्षेत्र असेल, पर्यटन स्थळ असेल, शैक्षणिक असेल, आरोग्य बाबीच्या समस्या असतील, अंगणवाडीच्या असतील, दळणवळणाच्या असतील, जोड रस्त्याच्या असतील, गावातील समाज मंदिराच्या असतील, धार्मिक स्थळाच्या विकासाच्या बाबतीत असतील, अशा अनेक विविध प्रश्नावर, पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावर असेल, अनेक असे कामं मी कवठा बारुळ गणामध्ये या ठिकाणी प्रामुख्यानं 2012 ते 17च्या दरम्यान केल्यानंतर पुन्हा 17ला आमचा गट पुरुषासाठी ओपन सुटल्यामुळं पुन्हा तिथल्या जनतेने मला पुन्हा या ठिकाणी काम करण्याची एका धनाढ्य शक्तीच्या विरोधात त्या ठिकाणी संधी दिली आणि बघता बघता 17 ते 22चाही कार्यकाळ तुमच्या सर्वांच्या सहकार्यांनी चांगला यशस्वीरित्या काम करण्याच्या माध्यमातून पार पडला. 2022ला आमचा कार्यकाळ संपला, पण आज 3 वर्ष कार्यकाळ संपला असतानाही आम्ही कुठल्याही प्रश्नांना जनतेच्या कमी पडलो नाही. त्या ठिकाणी सातत्यानं मतदारसंघामध्ये व्याप्ती वाढत गेली. मतदारसंघामध्ये विविध सर्कलमध्ये पेटोडज असेल, कुळवल असेल, बादरपुरा सर्कल या ठिकाणी सर्व जनतेला सोबत घेऊन, सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन काम करण्याचा आम्ही नेहमीचा प्रयत्न या ठिकाणी ठेवला. त्यानंतर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमधून 2023ला के चंद्रशेखरराव यांच्या तेलंगणाच्या भारत राष्ट्र समितीमध्ये प्रवेश केला. त्याही पक्षामध्ये त्याही पक्षाचे विचार अगदी शेतकरी, शेतमजूर, सर्वांना, सर्व घटकांना घेऊन चालणाऱ्या पक्षाचं काम या ठिकाणी चांगल्या प्रकारे दिसल्यामुळे एक वर्ष त्या पक्षात काम केलं. आज सध्याची परिस्थिती पाहता गत 11 वर्षापासून देशामध्ये देशाचे कणखर नेतृत्व नरेंद्रभाई मोदी यांचं काम राज्यामध्ये तिसरी टर्म झालं. देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं काम मुख्यमंत्री म्हणून सर्व तळागाळातील लोकांना घेऊन या ठिकाणी देशात, राज्यात भारतीय जनता पार्टीचा काम अगदी चांगल्या पद्धतीने चालू असताना गत काही महिन्यापूर्वी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एक निर्णय घेऊन पुढील काळामध्ये आपल्या भागाचे प्रश्न सोडविण्यासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्याचा निर्णय घेतला आणि गत काही महिन्यापासून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या विचाराच्या अधीन राहून या ठिकाणी मतदारसंघामध्ये काम करत आहोत.
विधानसभा निवडणुकीमध्ये आपण महाविकास आघाडीसोबत होतात, परंतु निवडणूक संपल्याच्या नंतर लागलीच भाजपमध्ये आलात. म्हणजे इतक्या ह्या कमी कालावधीमध्ये असा काय नेमका फरक पडला होता की महाविकास आघाडी सोडून लगेच महायुतीच्या भाजपमध्ये आपण प्रवेश केला?
इथल्या त्यावेळेस विधानसभेची परिस्थिती वेगळी होती. स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून स्थानिकचे प्रश्न वेगळे होते. या ठिकाणी गत 2 टर्म इथले जे आत्ताचे लोकप्रतिनिधी आहेत प्रताप पाटील चिखलीकर यांना मतदारसंघाने 2004 ते 2009 पर्यंत, 2014 ते 19 आणि त्यांचे भाऊजी 2019 ते 24 पर्यंत त्यांच्या परिवाराकडे या मतदारसंघाची सत्ता इथल्या जनतेने दिली. पण स्थानिक प्रतिनिधी एवढे होपलेस आहेत आणि बिनकामी आहेत की आपणही पाहता 15 वर्षे त्यांच्याकडे सत्ता असताना या मतदारसंघामध्ये कुठलाही सिंचनाच्या बाबतीतला प्रकल्प नाही, कुठं एखादी मोठं ऑफिस नाही. इथं फुलवळच्या सारखी इथं MIDC आहे, तिथं कोणता मोठा प्रोजेक्ट नाही. रस्त्याचे प्रश्न असतील, दळणवळणाचे असतील, अनेक शैक्षणिक समस्या असतील, आरोग्याच्या समस्या असतील, या कुठल्याही ठोस कामावर सिंचनाच्या बाबतीत, विद्युत आपल्या विद्युतकरणाचे प्रश्न असतील, असे अनेक प्रश्न जे सर्वसामान्याचे आहेत त्यांच्या हातून 15 वर्षात काही या ठिकाणी काम झालं नाही. फक्त आपण बघल्या की बाबा 2009 ते 2014चा कार्यकाळ आदरणीय शंकरअण्णा धोंडगेचा आपण त्यांना एक संधी म्हणून दिलती, पण त्या संधीचं सोनं या मतदारसंघामध्ये अण्णांनी सर्व स्तरामध्ये काम करून शिक्षण, रस्ते, धार्मिक क्षेत्राचा विकास, सर्वसामान्यांचे प्रश्न 5 वर्षे सातत्याने अण्णांनी सोडले. एक वेगळा पायंडा या ठिकाणी मतदारसंघात पाडला होता. पण 2024ची विधानसभा लागल्यानंतर पहिल्यांदा धोंडगे परिवार या निवडणुकीमध्ये नव्हता, म्हणून पर्यायाने इथल्या विघ्नसंतुष्टी माणसाच्या विरोधात या मतदारसंघातली सर्व जनता होती. त्यामध्ये आम्ही धोंडगे परिवार असताल, मुक्तेश्वर भाऊ धोंडगे असतील, पुरुषोत्तम भाऊ धोंडगे असतील, पांडागळे साहेब असतील, या ठिकाणी शरद पवार असतील, गजानन सावकार सूर्य असतील, ही सर्व मंडळी, रोहिदासजी चव्हाण असतील, सर्व मंडळी इथल्या एका विघ्नसंतुष्टी माणसाच्या विरोधात आम्ही येऊन महाविकास आघाडीचे उमेदवार एकनाथदादा पवार हे एक चांगलं नेतृत्व दिसल्यामुळं आम्ही त्यांच्या पाठीमागे होतो. पण दुर्दैवानं या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी पराभव पत्करावा लागला. म्हणून आम्ही पुढील दिशा आणि इथल्या लोकांना चांगल्या दिशेनं घेऊन जाण्यासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
आपलं निवडणुकीचं म्हणजे राजकीय कार्यक्षेत्र हे मुळात जिल्हा परिषदेपुरतं मर्यादित आहे. मग आपण असाल, संगीताताई असेल, डॉक्टर साहेब पंचायत समितीपर्यंत. मग आता एकदम भाजपमध्ये येऊन म्हणजे काय विधानसभेच्या अनुषंगाने काय तयारी करणं चालू आहे का?
प्रत्येकाचं ध्येय असते पहिल्यांदा मी वार्डाचा सदस्य व्हावं, नंतर असते मी गावचा सरपंच व्हावं, नंतर ध्येय असते मी आपल्या गणाचा पंचायत समिती सदस्य व्हावा, नंतर असते मी या गटाचा जिल्हा परिषद सदस्य व्हावा, त्यानंतर ध्येय असते की माझं सर्कल सुटलं नाही तर बाजूच्या शेजारच्या सर्कलमध्ये जाऊन मी जिल्हा परिषदचा प्रतिनिधी व्हावा, असं प्रत्येकाचं ध्येय असते. वेळेकाळेनुसार आपण काम करीत राहिल्यानंतर आमचा पक्ष हा मोठा पक्ष आहे, देशात नंबर 1चा पक्ष आहे. पक्ष काम करणाऱ्याला आमचा पक्ष संधी देत असते. त्या सगळ्या गोष्टी पक्षावर अवलंबून, आपल्या कामाच्या पद्धतीवर अवलंबून आहेत. पुढच्या काळामध्ये पक्ष जो निर्णय घेईल तो आम्हा सर्वांना, इथल्या पदाधिकाऱ्यांना मान्य राहील.
नाही, गंमत अशी आहे सर की आपण जे म्हणजे कौठा आणि बारूळ हा जो भाग आहे, या भागामध्ये आपण त्या पद्धतीनं राजकीय व्यूहरचना केली. 10 वर्ष आपण त्या भागाचं म्हणजे आपण आणि ताईनं प्रतिनिधित्व केलं. परंतु आज घडीला त्या गावाची विभागणी झाल्याचं प्रारूप यादीमध्ये दिसतंय. म्हणजे तुमची जे काय हक्काची गाव आहे, तुमचं गाव स्वतःचं, हे स्वतःचं गाव हे बहादरपुराला जोडलेलं आहे जिल्हा परिषद गटाला. मग आता येणाऱ्या काळामध्ये आपण कौठा गणामधूनच निवडणुकीला सामोरं जाणार आहात का आरक्षण सुटल्याच्या नंतर जर समजा बहादरपुरा जर समजा सर्वसाधारण झालं तर बहादरपुऱ्यात येणार आहात?
पक्षांनी आदेश दिल्यानंतर कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर मी मतदारसंघातल्या कुठल्याही मतदारसंघात निवडणूक लढविण्यासाठी माझं पद 2022ला संपल्यानंतर 2022 ते 2025 पर्यंत मी सर्वसामान्याचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मतदारसंघामध्ये फुलवळ असेल, पेठवडज असेल, बहादरपुरा असेल, कौठा असेल, या मतदारसंघामध्ये सातत्यानं मी काम करीत आहे. ज्या ठिकाणी ओपनला सुटेल, मला संधी मिळेल, पक्ष आदेश देईल, कार्यकर्ते आग्रह करतील, त्या मतदारसंघात मी निवडणूक लढविण्यासाठी तयार आहे. का तर मी तुम्हाला थोडक्यात सांगितलो, ग्रामपंचायत सदस्यापासून माणसाच्या अपेक्षा असतात, त्या अपेक्षेनं आम्ही काम करत असतो. मी केवळ एका सर्कलमध्ये गत 3 वर्षापासून काम करत नाही. मी 10 वर्षे एका सर्कलमध्ये काम का केलो की तिथल्या लोकांनी मला संधी दिली म्हणून मी 10 वर्षे त्याच मतदारसंघात काम केलो. 2022च्या नंतर मी तुम्हाला बी माहीत आहे, मी पेठवडज सर्कल असेल, फुलवळ सर्कल सर्वसाधारणला सुटेल या अपेक्षेनं त्याही ठिकाणी 3 वर्ष झालं काम करतो. पक्षांनी आदेश दिल्यानंतर या मतदारसंघामध्ये मी कुठल्याही गटामध्ये निवडणूक लढविण्यासाठी तयार आहे. राहिला प्रश्न आपण विचारलात की या ठिकाणी बाचोटी आणि गोगदरी भादरपुरा गणामध्ये आली, तुम्ही भादरपुऱ्यात लढवणार का? माझं मूळ गाव बाचोटी जरी असलं तरी मी प्रत्येक गावात काम करत असताना माझं स्वतःचं गाव समजून मी काम करत असतो. मतदारसंघातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये मी अशा कुठल्याही पद्धतीचं वागत नाही. प्रत्येक गाव हे माझं स्वतःचं समजून मी त्या ठिकाणी काम करत असतो. कार्यकर्त्यांना, तिथल्या जनतेला सोबत घेऊन काम करत असतो.
आपली भाजपच्या दक्षिण मंडळाच्या अध्यक्षपदी निवड झाली, मग त्या दक्षिण मंडळामध्ये असलेली जी काही गावं आहेत त्या गावामध्ये पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी आपण आतापर्यंत काय केलं निवड झाल्यापासून?
तुम्ही बघलात, आमच्या इथं कुठलीही सत्ता नसताना आम्ही 47,000 ऑनलाईनची आम्ही नोंदणी केली प्राथमिक सदस्याची, 10,000 आम्ही ऑफलाईनची नोंदणी केली. एकूण आम्हाला टार्गेट 65,000चं होतं, आम्ही 57,000चं टार्गेट या मतदारसंघामध्ये मतदाराच्या आकडेवारीनुसार आम्हाला 65,000चं टार्गेट दिलं असताना मी मतदारसंघात आम्ही 57,000चं टार्गेट पूर्ण केले. त्यानंतर आम्ही गाव तेथे भारतीय जनता पार्टीच्या बूथ प्रमुखाची नेमणूक केली, बूथ कमिटीची केली, आमच्या मंडळ कार्यकारिणी बी तयार झाली. उद्या 2 तारखेला मंडळ कार्यकारिणीची आम्ही घोषणा बी करणार आहोत. आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या विचारानं प्रेरित होऊन गावगाव आमची बांधणी बूथ तिथं आमची बांधणी चालू आहे.
आपण शेतकरी संघटनेत असताना काम करत असताना गाव तिथे शेतकरी संघटनेचे असे फलक लागलेले असायचे, परंतु भाजपमध्ये आल्याच्यानंतर असं कुठं गाव निहाय, वाडी निहाय, तांड्या निहाय कुठं भाजपचे फलक दिसत नाही.
आज आमची फक्त बूथ कमिटीची नेमणूक झाली. आमची आता मंडळाची कार्यकारिणी उद्या 2 तारखेला कवठा येथे जाहीर होणार आहे. आम्ही विविध कार्यकारिणी आमच्या अजून बऱ्याचशा महिला आघाडी असेल, मागासवर्गीय आघाडी असेल, ओबीसी आघाडी असेल, युवा मोर्चाची आघाडी असेल, आमच्या अनेक आघाड्याचे नेमणुका करायच्या बाकी आहेत. ह्या सगळ्या नेमणुका झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी फलकाचं अनावरण करण्याची मोहीम आम्ही शाखा बांधणीचं काम पुढील काळामध्ये हाती घेणार आहोत.
या एकंदरीत मतदारसंघाची जर समजा आपण रचना पाहिली, या रचनेमध्ये भाजपला आतापर्यंत विधानसभा एक वेळेस स्वतंत्र लढले ॲडव्होकेट मुक्तेश्वर धोंडगे यांनी 2014ला भाजपकडून. मग आता येणाऱ्या काळामध्ये 2029 जी काही विधानसभेची निवडणूक आहे त्या अनुषंगानं आपलं म्हणजे काय मतदारसंघामध्ये म्हणजे बांधणी नेमकी पूर्ण मतदारसंघात करायला भाजप सक्षम आहे? कारण का आतापर्यंत तरी कुठे विधानसभेला यश मिळालेलं नाही. मग 29च्या विधानसभा निवडणुकीमध्ये म्हणजे असं काही टार्गेट आहे का की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला एकतर म्हणजे 2029ला विधानसभा निवडणुकीमध्ये मतदारसंघाची पुनर्रचना आहे, मग पुनर्रचनेमध्ये हा मतदारसंघ नेमका कुणाला जाईल हे आताच काही सांगता येत नाही, परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचा विजयी रथ या मतदारसंघामध्ये आपण पुढे घेऊन जाणार आहात का, त्या दृष्टीने काय नियोजन आहे आपलं?
नक्कीच या ठिकाणी पुढच्या काळामध्ये पुनर्रचनाही जरी झाली, कशालाही जरी आमचा मतदारसंघ राखीव गेला तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा आमदार होणार म्हणजे होणार. आम्ही 5 महिन्यामध्ये या ठिकाणी बूथ तिथं आमची समिती, प्रत्येक समिती आम्ही यशस्वीरित्या वाटचाल करीत आहोत. तुम्ही बघता देशामध्ये एका खासदारापासून आमचा सभागृहमध्ये आज बहुसंख्येनं आहोत. महाराष्ट्रामध्ये बी आम्ही बहुसंख्येनं आहोत. पुढच्या काळामध्ये तशी परिस्थिती आल्यानंतर ते वरच्या लेवलचा विषय आहे, त्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब, ashokraochavan साहेब निर्णय घेतील. पण या ठिकाणी नक्कीच पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार 100% होणार याची मी या ठिकाणी आपल्याला गवाही देतो.
यापूर्वी आपण आता असा आरोप केला की 15 वर्षे एका कुटुंबामध्ये सत्ता आहे, नातेवाईकामध्ये सत्ता आहे, परंतु कुठलीही कामं झाले नाहीत. मग येणाऱ्या 4.5 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये कुठली कामं आपण करणार आहात? कारण का राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत, वर मोदी साहेब पंतप्रधान आहेत, मग असं कोणतं म्हणजे जनतेला भावल असं कुठलं काम करणार आहात आपण?
शिक्षण असेल, सिंचन असेल, आरोग्य असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, दळणवळणाचे प्रश्न असतील, विजेचे प्रश्न असतील, गोरगरीब सर्वसामान्य जनतेचे प्रश्न असतील, या मतदारसंघामध्ये आम्ही सर्व मंडळ अध्यक्ष चिकाटीनं अगदी जिद्दीनं या ठिकाणी आम्ही सक्षम या ठिकाणी सक्षमपणानं काम करण्याच्या दिशेनं आम्ही आमच्या सरकारमधल्या योजना जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही या पुढील 4.5 वर्षामध्ये करणार आहोत.
सिंचनाचं एकीकडे काम करायचं असं म्हणतात आपण, परंतु आपल्या गावाजवळ आपल्या गटामध्ये असलेले जे काही निम्न मानार प्रकल्प आहे, या निम्न मानार प्रकल्पाचं पाणी दुसऱ्या जिल्ह्यात जाते, तरी आपण असं उघडपणे अशी कुठली भूमिका घेतली नाही, असं जनतेमधून सुद्धा म्हणजे आपल्यावर आरोप होते.
आम्ही भूमिका घेतली, आमच्या भागातल्या आमच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आंदोलनं केले आणि ते पाणी कोणाच्या कार्यकाळात जाते, पूर्वी कोणाच्या कार्यकाळात गेले, तर आपण त्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला अनुभव आहे, माहिती आहे. ते तुम्हीच जनतेला सांगा. आम्ही तर जनतेला सांगत आहोत की वेळोवेळी आपल्या मान्यार धरणाचं असेल, लिंबोटी धरणाचं पाणी जात असेल, आपण जर आराखडा त्याचा काढला तर 2004 ते 9, 14 ते 19 आणि 19 ते 24 मी म्हणलेल्या ह्या 15 वर्षाच्याच कार्यकाळामध्ये या ठिकाणी आपल्या मतदारसंघाचं पाणी इतर जिल्ह्याला जाताना मंजुऱ्या त्याच्या आपल्याला दिसतील आणि आपल्याला बी ते माहीत आहे, जनतेला बी माहीत आहे. आम्ही वेळोवेळी आमच्या कार्यकर्त्यांनी, आमच्या जनतेने या ठिकाणी निदर्शनं केली, आंदोलनं केली, ती तुम्हाला माहीत आहे.
नाही, आपण आता काय म्हणलात की येणाऱ्या काळामध्ये आम्ही आमच्या सरकारच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये आम्ही सिंचनाची कामं करणार आहोत. नेमकं म्हणजे काय सिंचनाचं नेमकं काय करणार, असं काय आहे का काही?
या मतदारसंघामध्ये बऱ्याच अजून काही साईड आहेत. आपल्याला 2009 ते 14च्या कार्यकाळात अण्णा सांगत होते की या ठिकाणी या मतदारसंघात किमान 100 साईड साठवण तलावाच्या, 200 साईड पाझर तलावाच्या या मतदारसंघामध्ये, कंधार लोहा मतदारसंघामध्ये उपलब्ध आहेत. त्यापैकी 17-18 साठवण तलाव झालेत, 30 एक पाझर तलाव झालेत. उर्वरित जे साईड आहेत त्याचे प्रस्ताव बी अण्णाच्या कार्यकाळामध्ये दाखल आहेत. फक्त आम्हाला पाठपुरावा करायचं काम आहे. आम्ही नक्की आमच्या मंत्र्याकडे ते पाठपुरावा करू.
म्हणजे शंकरांनाच जे राहिलेलं सिंचनाचं काम आहे तुम्ही या सत्तेच्या माध्यमातून पूर्ण करणार आहात?
नक्कीच आम्ही पाठपुरावा करू. पाठपुराव्याला कुठेही आम्ही सर्व पदाधिकारी कमी पडणार नाही, एवढे या प्रसंगी आपल्याला सांगतो.
आपला वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त जनतेच्या उपयोगासाठीचे जे काही विविध उपक्रम आपण दरवर्षी काहीतरी काही कुठेतरी काहीतरी कोणकोणते उपक्रम राबवता आणि जनतेसोबत राहता, जनतेच्या उपयोगाला असलेले उपक्रम आपण राबवित असता. मग या वाढदिवसाला नेमकं म्हणजे आपलं काय म्हणजे उपक्रम कुठला राबविणार आहात?
मी यावर्षी आमच्या सर्व पदाधिकारीच्या वतीने या ठिकाणी संपूर्ण मतदारसंघामध्ये शालेय साहित्याचं वाटप करणार आहेत आणि कवठा येथे नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि मोफत चष्मे वाटपाचा कवठा येथे कार्यक्रम ठेवला आहे. उद्या आयोजन केलेलं आहे त्याचं 2 तारखेला सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत त्या ठिकाणी संपूर्ण मतदारसंघामधली गरजू लोकांना त्या ठिकाणी त्याचा लाभ देण्यात येणार आहे.
आपला उद्या वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या अनुषंगानं Hindvi Banaसाठी आपण आपला वेळ काढून दिलखुलासपणे चर्चेमध्ये सहभागी झालात. आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या मनामध्ये ज्या काही राजकीय इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण हो अशी मनोकामना Hindvi Banaच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आपल्याला व्यक्त करतो आणि आपलं आभार व्यक्त करतो.
धन्यवाद. मी आपला आभारी आहे.